मला. चला चला चला, आलं पप्पी द्या, चला. Good morning friends, welcome to the new blog. चला बुग्गूला शाळेत सोडून येऊ. ओके, आज आम्हाला वाटलेलं सुट्टी असेल पाऊस आहे म्हणून, बट आज सुट्टी नाहीये स्कूलला. आता काहीच नाही हवे बेटा, पाऊस येतो, तू स्कूलला जा. अजून काय हवे का भाजी वगैरे? अच्छा ओके, मग अजून म्हणजे फक्त प्रिंट आउट हवेत ना? ठीक आहे चल आणतो. कालचा ब्लॉग बघितला असेल फ्रेंड्स तर तुम्हाला माहिती असेल पूजाला काही प्रिंटआउटची गरज आहे. तर काल तर माझ्याकडून नाही जमलं, बिझी होतो म्हणून. आता बघू इथे जवळपास कुठं भेटते का प्रिंट, नाहीतर मग घ्यायला जाऊ लांब जरा स्कूटीवर, कारण की ते पण डॉक्युमेंट्स जरा ॲक्च्युली इम्पॉर्टंट आहेत पूजासाठी. स्विगीवरती अवेलेबल आहे ती सर्व्हिस की आपण प्रिंटआउट काढून ते आपल्याला डिलिव्हरी बॉय द्यायला येणार. बट प्रिंटआउटचे नऊ ते तेरा रुपये होतात आहे आणि डिलिव्हरीचे सत्तर रुपये चार्ज होतात आहे. म्हणून त्यापेक्षा म्हटलं नाही मीच जाऊन आणतो. इकडे बघा आपल्या इथे जवळपास वगैरे एकतर दुकान एकदम लिमिटेड आहेत आणि त्यात असं काही दुकान मी तरी अजून बघितलं नाही. तरी एक चक्कर मारू आणि गपचूप खाली हात रिटर्न घरी जाऊ. समोरून दादा चालला छत्री घेऊन, त्याला विचारलं तर त्यांनी सांगितलं बघा आतमध्ये दुकान आहे. लकीली दादा पाठवलं व्हॉट्सअपवरती. दिए कधीचे? कालचे कालचेच आहे का? ठीक आहे, तुमचं पीडीएफ. दुकानच नाही. घरी थोडा नाश्ता वगैरे करून आपण थोड्या वेळात निघालोय परत बुगुला स्कूलमधून आणायला. आणि पाऊस येतोय तर मी विचारत आहे थोडंसं आज भिजवतच नव्हतं, उद्या सॅटर्डेला सुट्टी तर युनिफॉर्म भिजला तरी चालेल. चल. हा, आणि या गोष्टीची परमिशन मी घेतली तर युनिफॉर्म भिजला तरी चालेल म्हटली पूजा. चला आज सकाळी तिला उठवलेलं पण मी आज त्याच बहाण्याने की चल पावसात भिजायला जाऊया. मग आता जाता जाता ते पूर्ण करूया. आज येत असेल थांब. चल चला चम करी. आज कोण भिजत जाणार आहे घरी? भिजत जाणार बेटा. आपल्या मम्मानी परमिशन दिली आहे की युनिफॉर्म भिजल्यावर चालेल, बॅग नाही भिजली पाहिजे, त्यामध्ये बुक्स आहेत. मग तू प्लीज मला बुक्स काढ, भिजल्या नाही पाहिजे म्हणून बॅग देते तुझी मला देते. तुला पण भिजायचं आहे ना? है ना? चालेल आपण भिजत भिजत जाऊया घरी. तर कुठे दुसरीकडे जायचं तुला? नाही ना? भिजायचं भूत. अच्छा आहे कियांशी मम्मी, कियांशी मम्मी, कियांशी मम्मी, यांचा बड्डे उद्या, आपण उद्या स्कूलमध्ये सुट्टी आहे. का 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 नाही नाही नाही, हिला भिजतच न्यायचं होतं म्हणून आणलं तसं. चल, चल. अरे वा, पाहिजे होती तुला छत्री. अरे मला भिजव ना तुला तर आता थांब. समोर इथं छोटासा तलाव आहे फ्रेंड्स. हा जाते खेळते. येस, घरी गेले गेले पण आपलं डोकं पुसायचं, ठीक आहे? कसं पुसणार डोकं?
मजा आली ना? जोरात आहे बोला अजून. आता घरी जाऊया की भिजायला जाऊया?
छत्री नव्हती नेलेली? हर्ष यार काय
रे सुपरमॅन म्हणून असं भिजत भिजत आला.
आई शपथ बोल. तुमची रिस्पॉन्सिबिलिटी डोकं पण दोघं पुसायचं सगळं करायचं. बॅग मधले बुक्स भिजले असणार.
नाही भिजले म्हणून मी लावली है ना बेटा? मजा आली भिजून.
खूप मजा काय.
घरी येऊन बुगूला फ्रेश वगैरे केलं फ्रेंड्स. इतक्यात अमेझॉनवरून मला एक मेसेज ईमेल आला की पास की सेट केली भाई तूच आहे ना ते सांगत तरी असं वाचलं भीती वाटते बाबा कोण काय करते अकाउंट सोबत छेडछाड.
हम्म.
Thanks for validating Amazon. काय केलंयस?
हो मला माझा
ऍड केलाय
हम्म.
मस्तपैकी बॉईल केले पूजानी कॉर्न्स आणि सगळा काय माल मसाला गेला.
लायन आणि आणि काय शिकवलं? हा
जिरा लायन शिकवला स्कूलमध्ये.
आणि काय शिकवलं? अजून काय शिकवलं?
कसं झालंय?
सांग मला कसं झालंय.
मस्त झालं एकदम तिखट. कसं झालंय मम्माला सांग.
Thank you.
छान झालंय बोल.
तू कधी खाल्लं?
मी खातो ते कधी बसून
फोटो आण.
आणतो कुठे बुक भिजली वरतून.
बोलते मी, नको दे ना तू करतोस.
अरे मला बुक पाहिजे, पहिला खाऊन घे. सगळे बुक भिजले. अशा नशीब आहे पूजाने बघितलं नाही तर अजून भिजत गेला असता. I think मी आल्या आल्या ना स्कूलच्या बॅगमधून हे सगळं काढून ठेवलं पाहिजे होतं. बॅग भिजली असावी आणि त्याच्यात मग हे राहून राहून अजून भिजलंय. हॅलो का ड्रायर मारायचा पूजा?
नाही
असं काही लेप पूजाने तयार केलाय आणि पकडून पकडून माझ्या चेहऱ्यावरती लावते. कशाचं आहे ते तिला पण नाही माहिती. एक कोलॅबरेशन आलं होतं, त्यानंतरला ब्रँडनी त्यांचं ते प्रोडक्ट पोस्टपोन केलंय. तर ही म्हणजे जस्ट माझ्यावरती ट्राय करून बघते बायचा कसं आहे. पण हे पक्का तोंडालाच लावायचं होतं ना. हे बाबा आत नको, पहिल्याच केस गळतात ते, हे लावल्याने उगाच हे नको. त्या साईडच्या केसावरती का टॅनिंग साधी आता पाठी गळ्यावरती पण लाव ना. हा पाटी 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 टॅटूच्या वरती
अरे केस आहेत तुझी हर्ष,
चालेल.
पाणी नाही धुवायला एवढं.
अरे बापरे पूजा, पाणीच नाही, हे कशाने क्लीन करणार? Tissue paper.
मी तुला बोल बस आलं होतं तोंडाला. एक साइडच मान दिसते, दुसरी साइड दिसत.
बाहेर पाऊस तर खूप आहे, ज्यामुळे मला मन करते की मी बाहेरच जाऊन तोंड धुवू, म्हणजे डायरेक्ट पावसाच्या पाण्यात. म्हणजे बट तसं हे असं तोंड घेऊन बाहेर जाऊ तरी कसं. त्याच्यामुळे आत्ता पूजानी क्लीन करायला एवढंच पाणी काढून दिलंय, ह्यानीच क्लीन करू. तर हे पहिला पूजा म्हटली, पहिला scrub.
Bombay
This is what it is friends after wash effect. थंड वाटतंय चेहऱ्यावरती. आणि एवढंच की गुलाबजल वगैरे काहीच ऍड केला नाही, गपचूप हाय ते मिक्सर घेऊन पूजाने लावून टाकलेला.
अरे हो,
का लावलेला माहित नाही का मला, टेस्टिंगसाठी त्यांनी वापरलेला माझ्यावरती. फ्रेंड्स, एक व्हिडिओची प्रॅक्टिस करत होतो आणि तितक्यात स्ट्रिंगच तुटली एक वाजवून वाजवून. तर
एक तास पाणी घ्यायला
एक रील विचार केला होता, तर आता कसं लावणार बाळा?
दिसतात ना चार त्या बाळाला. हे फुलं बिलं ना ते बांधू नाही शकत.
हे बघा इथूनच.
अरे यार, एक तर पावसाने इतकं वैताग आणला भेटत.
शे, कसं करणार बेटा आता? चांगलं सेटअप बिटअप सगळं विचार केलेला, असं बनवायचं तसं बनवायचं आहे.
मला तर मला खाली उतरायलाच कंटाळा आलाय. मला खालीच उतरायला.
हा Bhavyani बसवलं,
बुक भिजवून आलेत करून. नाही कसं
छान विचार केलेला ह्याच्यामध्ये.
आवडतंय तोपर्यंत.
ते सय्यारावाला गाणं बघू आता, ह्याच्या विना काढायचं म्हटलं तर ते तसं बनेल नाही बनेल काय माहिती.
हा
आता रील बनव तरी बनव, म्हणजे दुपारपासून त्याचा विचार होता.
चुकीला पुढे एक टांग आहे ना,
काय काय लांब ना, कशाला
पुढे एक आहे आणि पाठी दोन दोन आणि
सोड दे. थांब बाळा, तू थांब. आता ह्याला काय नको करू बेटा, तरी thank you तू बनवायचा प्रयत्न करतेय.
अगं त्या दिवशी फोन का केला माहितीये दादा? मी ना सांगत होती Bhaavya त्याला,
तो कोण आहे बुगबुडी मला हेल्प करते लावायला. बट बेटा ठीक आहे, तू ट्राय करते चांगली गोष्ट आहे बाळा.
वस्तू घ्यायच्या टायमाला विचार दोनच करून घ्यावा लागतो.
तू तू ट्राय करते ती चांगली गोष्ट आहे बाळा, बट हे आता याला बदलून आणावा लागणार.
तुला माहिती आहे, वस्तू घ्यायची तेव्हा दोन दोन घ्याव्या लागतात आम्हाला.
हा, मी त्या शॉपमध्ये जाऊ शकतो जिथून आपण युकेलेले आणला होता, अं,
भांडणं. आणि तसं पण तिथे गेल्यावरती बघितलं आपण दुकानात घेतो ना, तिथे गेल्यावरती पण चालू चालू.
पण आता जाऊन आणणं is like पाणी येईल तोपर्यंत आणि परत मला कालसारखा सीन माझ्यामुळे तरी नाही करायचं. आता हे गिटारिस्ट आहे, आपल्याला सॉल्व्ह करून देतील कदाचित. इन्स्ट्रुमेंटलिस्ट.
हे मला आठवत नाही ग. जाऊ जाऊ.
बाला बाला ते आता दुकानात जाऊनच होणार बेटा.
हा,
हे बघ, अशी वेगळी स्ट्रिंग एक भेटते, ती इथे बसवावी लागणार, समजलं?
बर्थडेला, पहिल्या बर्थडेला तर मी इथंच होते, मग तर मी Bhaavya होती. हा, पण मी एका जागेवर बसले होते तिथेच बसली होती.
बट तुटलं पण कुणाकडून तुटलं ते?
एक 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 मला जेवढे पण सांगत होते ना माया, तिकडून एक जेवढे पण होते तेवढे मला सगळे एकच वाक्य बोलले, तू हलू नकोस, तू तू हलू नकोस, तू बस बाहेर.
हा बाला, कुणाकडून तुटलं ते? कोणी तोडलं त्याला? त्याला कोणी तोडलं?
तुला काय हवं, तुला काय आणून देऊ, तुला काय करू. मला सगळ्यांचं एकच ते वाक्य, एकच वाक्य सगळे मला बोलत होते, तुला बरं वाटतंय ना, तू ठीक आहेस ना.
कोणी तोडलं ते? तोडलं कोणी? मम्माने तोडलं बेटा, मी तोडलं.
इव्हन तुझी मम्मी पण हेच वाक्य चालू.
मग
त्याच्यामुळे मी जिचे
माझ्याकडून तुटलं बेटा.
हो हो त्या दिवशी केला होता मी सांगायला, पण तरी पण माझं ते राहिलं ते विचारायचं दोन हजाराचं अजून.
हा, काय आलं?
मी करून करून म्हटलं ते विसरले.
डोक्याला लागलं? नाही बाला.
हा, करेन करून म्हटलं राहून गेलं. काय ना ते ह्याच्यामध्ये राहून जातं ग, म्हटलं करेन करेन आणि करून टाकेन. हो, मी बोलले त्याला, मगाशीच बोलले.
ओके. हा,
करतो त्या डेट्स आहे ते, कारण मला असं वाटतं ते एकोणवीस आहे, एकोणतीस नागपंचमी.
नाही लागलं बेटा. बट मला रील काढायची होती ना ते गिटार युकेलेले सोबत. मग आता आता कशी रील काढू?
मग ते मेघाचा फोन येतोय, मेघा.
आता असंच गाणं बोलून काढू?
हा थांब एक मिनिट बोलतोय.
तू बोलशील माझ्यासोबत गाणं?
बोल मेघा.
मग बोल. तू पास है मेरे पास है ऐसे मेरा को.
तू कर आल्यावर मग फोन कर मला मग.
ठीक आहे, अशीच रील बनवून टाकू विदाउट इन्स्ट्रुमेंट्स. ओके.
बघितला? शिप शिप बी आहे, बटरफ्लाय नाहीये. मेघाचा फोन येतोय, थांब मी तुला कॉल कर.
ती ऍक्च्युली विचारते पूजा, सगळ्यांना विचारते फ्रेंड सर्कलमध्ये तिच्या काय ॲनिमल बनवायचं काय नाही काय नाही.
हॅलो, हा बोल.
आता मी बुब्बूला तर तेच बनवणार आहे जे मी खूप अगोदर विचार केलाय.
ब्लॅक लेगिन्स आहे, ग्रे टाईप, फुल फुल आहे आहे आहे
तिला किती पण विचार करू द्या, बट मंडेला बुब्बूला ॲनिमल बनवून पाठवायचं तर माझ्या डोक्यात काहीतरी आहे विचार. सध्या असं काय आपण ते गाणं करणार होतो रीलवरती.
फुल ब्लॅक टी शर्ट.
पास है तू मेरे पास.
नाही आले, मी पण वाट बघते, तर कालपासून पाणीच नाहीये.
नाही आलं ना? आज तर सव्वा नऊ वाजलेत, पंधरा मिनिटं झाले पाण्याचा टाइम येऊन जाऊन पाणी आलंच नाही अजून. आणि पूजा जर आज पाणी नसेल तर बापरे, आपला टँकर बोलवावा लागेल.
ओ my God. ए पहिलं ते आधी बघ, ते आधी पहिलं बघ, मी डान्स करताना आली त्याच्यात.
आली आहे मग मी चेक करील, असेल नॉर्मल तर टाकेल, नाही तर कट करेल पाणी.
नको घेऊस ते, नको घेऊ.
जर पूजा आज पण पाणी नाही आलं तर
काय यार, बाहेर कुठेतरी एक दिवस हॉटेलमध्ये जावं लागेल राहायला.
वाह भारी. हे हे पाणी आलं पाणी, एवढी खुशी कधी नाही झाली. आता रील बाजूला राहिली, पहिलं पाणी भरून घेऊया आपण. ऍक्च्युली किती मिनिटासाठी आपल्याला माहित नाही, तर रील साईडला ठेवून आपण पहिलं पाणी भरून घेऊया.
उठ साईडला हो आता, राहू दे सगळं.
हा पाणी आज आलंय आठ वरती मोठा काटा आहे तेव्हा बघूया किती वाजेपर्यंत आहे आणि किती वाजता जायचं. नावच नको घ्यायला, राहिलं पाहिजे पाणी. काल हा टप वापरलेला, आता तो आपण भरून घेतो पहिला. या बाटल्या आपण पहिला सेवर बॅटरी पॉवर पॅक आणि पूजाने कळशा बिळशा धुवून घेतल्या, प्यायचं पण भरून घेऊ त्यासोबत. आणि टाकी, आणि टाकी आहे बघा आता दिसते अर्धी, हे बघा. एवढी भरली टाकी आता अर्धी. चला केवळ भरून झालं.
साईडला साईडला कळशी ठेवते.
आपलं पाणी भरणं चालू होतं आणि इथे बाहेर कोणीतरी काय बनवलंय बरं, बाप्पा बनवला. अरे पण कसं, हे बघा बुग्गूनी बनवलेली बाप्पा बघा फ्रेंड्स. अच्छा तू प्लेट वरती ठेवला व्यवस्थित. अरे वा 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 फ्रेंड्स, बुग्गूनी हे बघा असं काय बाप्पा बनवलाय. हा आपण एकदा याला मस्तपैकी साईड वाईजनी बघू, फोडून बघू. हे बघा, अरे वा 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 वा, छान आहे बेटा, बेटा खूप छान आहे. दाखव बरं. अरे वा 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 वा, व्हेरी गुड बेटा, व्हेरी गुड. अच्छा तू त्याच्यावरती ठेवायला वेगळं बनवलंस. हो वा वा वा, नाईस बेटा, कॉंग्रॅट्स, वेल डन बेटा. असे ते टीव्ही मधलं बघून सगळं तसंच तेच चालू आहे ना. काय काय झालं कान? अरे तू बाप्पाचा कान पण बनवलाय. अरे वा, Ganpati बप्पा. आता बघा काय केलं बरं, पुढे ट्रॅक्टर वगैरे असं पूर्ण असं ट्रॅक बिछवलाय. काय तयारी चालू आहे जी. अच्छा वाजवायचंय ते.
शाबास. फुल तयारी आहे फ्रेंड्स आपल्याकडे, फुल पॅकेज आहे, फुल एकदम रेडीमध्ये सगळं काय. वाजवायला, दर्शन कर दर्शन घ्यायला, अं, सामान पण अजून काय काय असेल ठेवलेलं त्यांनी. हा अच्छा, हा गाणं गाणं पण आहे, गाणं पण आहे टीव्ही वरती चालू असलेलं. अच्छा, तू तिथं ड्रॉइंग पण केली आहे का? अरे वा, व्हेरी गुड व्हेरी गुड, छान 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 छान, करा करा. हा आला आला आला, छान. बाळ वेगळं करत, बाळ काहीतरी वेगळं करत होतं फ्रेंड्स, आणि त्याची मम्मा काहीतरी वेगळंच मोहीम राबवतीये. काय चालू आहे पूजा?
अरे ते कॉर्नर तिथे लागलं मगाशी, मग मी ते थोडस जे निघाले ना थोडं थोडं ते प्रॉपर शेपने कापून टाकते.
हम्म
उगाच ते लागायला नको. Bhaavya पण खेळत असतं व तिच्या पायाला लागलं तर रक्त बिक्त यायचं.
हा आलं पण
टाकी भरली, टाकी भरली.
रक्त. चला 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 चला, टाकी भरली. I think टाकी नाही भरली. आता कुठे फायनली टाकी भरली आहे फ्रेंड्स, आणि जीवात जीव आलाय. ओव्हरफ्लो होत आहे. Now let's turn it off. आता बाटल्या बाटल्या हे सगळं छोटं छोटं प्यायचं पाणी भरून घेऊ. तर इथे एवढं काय उडवून टाकण्यात आलंय आणि केवढं निघालंय कापून.
एवढं तिथलं पण कापलं ना थोडस.
पूजा, मी बरं वाटलं आता?
बरं नाही ते लागतं हर्ष, पोरीला लागेल ते.
हा पोरगी लागेल तुला. बुकू सोबत फ्रेंड्स मम्मानी पण प्रयत्न केलाय. काय काय? हा अच्छा, हा ते समजलं बेटा मला.
Ganpati बाप्पा. हे गे, welcome बेटा.
ओ हो,
हा हा.
दाखव बेटा, फ्रेंड्सला बोल बघा, फ्रेंड्स बोल. हा फ्रेंड्स आहे बघा. फ्रेंड्सला सांग कोणी बनवलंय. हा, टाइम फॉर डिनर फ्रेंड्स. डाळ भात दिसतोय खरा, बट त्याच्यामध्ये पूजाने काय केलंस?
खरं म्हणजे ना ते कालची ती चटणी बनवली होती ना, म्हणजे खरडा खरडा हा मी ठेचा टाईप मध्ये, तर मी ते लेमन राईस म्हणजे लेमन राईस बनवायचा होता पण लेमन राईस नाही बनवला, तर तो खरडा टाकून भात थोडासा फ्राय केले तिखट असं स्पायसी, because <clears throat> पुलाव बनवायच्यासाठी ते वाटाणे हे ते सगळं नाहीये, जस्ट व्हाईट पुलाव पण नव्हतं म्हणून जस्ट खरडा टाकून फ्राय केलाय भात.
हा खरडा खरडा ते मिरच्या आणि हे सगळं तेच. हा
चांगला झाला.
अरे ये लवकर बेटा, लवकर बस. पुरा जबरदस्त तिखट झाले, मस्त झालं.
मस्त झालं ना?
हम्म, झणझणीत झणझणीत डाळ भात.
मीठ कमी आहे का?
नाही बरोबर आहे. जेवण होईल का आज आपलं?
हळूहळू.
पाऊस इतक्या जोरात चालू झालाय की पत्रे बित्रे वाजायला लागलेत कुठल कुठलचे, बट कुठलचे वाजतात तेच दिसत नाही. तेव्हा ते पण कुठं तरी उडून बिडून आलाय काय काय प्लास्टिक वास्टिक. तर जेवण वगैरे झाल्यावरती कोणीतरी आजीबाई बघा कशा रेडी झाल्या छानपैकी साडी वगैरे नेसून. हा Bhaavya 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 okay. तर स्ट्रिंग तुटलेलं तेव्हा मी ह्या बोटाने वाजवत होतो फ्रेंड्स, आणि आता आहे ना हे जाम दुखायला लागले because ते वाजवतो आणि टांग करून तुटलेलं. तर बघू आता ह्याच्यामध्ये सूज वीज आली तर बघू कसं काय ते, बट स्ट्रिंग उद्या आपण बघू, स्टोअर उद्या उघडा असेल तर मग स्टोअर मधून त्या बसवून आणू. तर असा होता फ्रेंड्स आजचा दिवस. Hope so you enjoyed watching today's vlog. इतका वेळ दिलात आजच्या ब्लॉगसाठी.
त्यासाठी मनापासून धन्यवाद. भेटूया उद्या नवीन ब्लॉग मध्ये.
बाय का भेटी फ्रेंड्सला? हा फ्रेंड्स बघा, भेटूया उद्या, उद्या भेटू. Take care. हा ते बघ, हा ते बघा Bhaavya बघा कसे झाले.